भावी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात पक्के रस्ते नाहीत म्हटल्यावर आपल्याला धक्का बसेल, पण हे सत्य आहे. अनेक निवेदनं देऊनही रस्ता मिळत नसल्यानं आता निवडणुकीच्या तोंडावर काही गावांनी बहिष्काराचं ब्रह्मास्त्र उगारलंय. रस्ता मिळाला नाही तर विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा ठराव ग्रामपंचायतीने केलाय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
हे आहे साकोली विधानसभा क्षेत्रातील देवरी, सायगाव आणि चांदगाव. इथे जाण्यासाठी आजही पक्का रस्ता नाही. भावी मुख्यमंत्री म्हणून nanapatole यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. त्यांच्याच मतदारसंघातली ही परिस्थिती आहे. congress प्रदेशाध्यक्ष nanapatole गेल्या 25 वर्षांपासून साकोलीच्या राजकारणात आहेत. तरीही या मतदारसंघात विकास खुंटलाय. अनेक निवेदनं देऊन सुद्धा रस्ता होत नसल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. तसा ठरावही ग्रामपंचायतीमध्ये मंजूर झालाय.
कलेक्टर बाई आले होत्या, माधवी खोळे यांनी आपल्या प्रत्येक डिव्हिजनलचे ऑफिसर बोलावले होते, त्यांच्याकडे त्या कामाची भूमिका दिली होती, पण अजूनही पर्यंत ते काम परिपूर्ण कोणीच केलेलं नाही.
आमदार साहेब नानाभाऊ पटोले यांना बी निवेदन दिले होते, खासदार साहेब प्रशांतभाऊ पटोले यांना बी निवेदन दिले, जिल्हा परिषद सदस्य कापसे मॅडम त्यांना बी निवेदन दिले. अजूनपर्यंत इथं कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे.
कच्चा रस्ता असल्यामुळे एसटी बसही या गावात अद्याप पोहोचलेली नाही. तसंच गर्भवती महिला आणि शाळकरी मुलांनाही त्रास होतो. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागते अशी तक्रार गावकरी करतायत.
गरोदर मातेला जेव्हा जेव्हा पाठवतो तेव्हा तेव्हा ते गरोदर माता हेच आम्हाला उत्तर देतात का हा रोडच चांगला नाही, तर आम्ही नेहमी नेहमी म्हणजे तिथं जाण्याचा आम्हाला अडथळा येतो.
पावसाळ्यात लई खराब परिस्थिती असते या रस्त्याला, म्हणजे सायकल बरोबर चालवता येत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना नाही का जे ट्रॅक्टर वगैरे येते ना त्यामुळे अडचण होते.
या गावांच्या विकासात कुणी खोडा घातला हे जनतेला ठाऊक असल्याची प्रतिक्रिया nanapatole यांनी दिली आहे. आगामी काळात या गावातील ग्रामस्थ मतदान करतील आणि काँग्रेसच्या पारड्यात मतं टाकतील असा विश्वासही पटोलेंनी व्यक्त केलाय. एकीकडे nanapatole हे भावी मुख्यमंत्री व्हावेत अशी congress कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मात्र भावी मुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघाचा विकास खुंटला असेल तर संपूर्ण maharashtra चा विकास कसा होणार हा प्रश्न उपस्थित होतोय.
congress प्रदेश अध्यक्ष nanapatole यांच्या मतदारसंघातील हे सायगाव, मात्र अजूनही ह्या गावाला जाण्याकरिता पक्का रस्ता नसल्याने नागरिकांना तात्काळच जावा लागतो. म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार घालण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलेला आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 taas, Bhandara.